हे आहेत इंदोरचे स्पेशल पोहे. इंदोर येथील महाराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा पॅलेस बघायसाठी आलो आणि राजवाडा पॅलेससमोर असलेल्या या इंदोरच्या प्रसिद्ध पोह्याची सध्या आम्ही चव चाखत आहोत. आज पाहणार आहोत आपण अहिल्याबाई होळकर यांचा इंदोर येथील राजवाडा. अतिशय सुंदर अशी ही त्या काळातील पुरातन काळातील इमारत आहे आणि याच ठिकाणून संपूर्ण राज्याचा कारभार अहिल्याबाई होळकर ह्या पाहत होत्या. मुख्यद्वारातून आत प्रवेश केल्याच्या नंतर मुख्य राजवाड्याच्या समोर असलेलं हे आहे प्रशस्त असं प्रांगण. ही आहे मुख्य महालाची संगमरवरी गॅलरी. याच गॅलरीत बसून अहिल्याबाई होळकर प्रांगणामध्ये चालणाऱ्या विविध घटनाकडे लक्ष ठेवीत असत. हे आहे होळकर राजवंशाचे आराध्य मल्हारी मार्तंड मंदिर.
देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
दगडी बांधकाम केलेला अतिशय सुंदर असा हा प्रासाद आहे आणि पुरातन असलं तरी या संपूर्ण राजवाड्याचं काम अतिशय सुरेख, देखणं आणि मजबूत अशा पद्धतीने केलेलं आहे. दुमजली हा असा राजवाडा आहे आणि आता समोर गेल्याच्या नंतर आपल्याला वरच्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्या या ठिकाणी दिसतात. या पायऱ्यामधून आत गेल्याच्या नंतर आपण वरच्या मजल्यावरील अतिशय प्रशस्त अशा सभागृहामध्ये जाऊ शकतो. अतिशय भव्य आणि देखणं असं हे सभागृह आहे. होळकर राज्याचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी रेखांकित केलेला आहे. त्या काळातील भव्य अशी झुंबर आणि दिवाबत्तीची व्यवस्था आजही आपणास या ठिकाणी सुस्थितीत पाहायला मिळते. होळकर राज्याचा संपूर्ण कारभार या राजवाड्यातून चालत असे आणि विशेषतः राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या काळामध्ये संपूर्ण या राज्याचं वैभव अगदी शिखरावर होतं. आणि समोर आपणास दिसतो तो आहे मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजावरील इमारत. या राजवाड्याचं वैभव नजरेत भरल्याशिवाय आजही राहत नाही. त्या काळातील ही झुंबर बघा, आजही सुस्थितीमध्ये आहेत आणि त्या काळामध्ये या झुंबरांचं किती सुंदर असं या ठिकाणी दृश्य दिसत असेल. सर्व राजवाडा पाहिल्याच्या नंतर आता आपण जाऊया खाली. चला आता जाऊया राजवाडा स्मारक मंदिराकडे. या मंदिरामध्ये या राजवंशाची संपूर्ण माहिती आपल्याला पाहायला मिळते.
इंदोर शहराच्या अगदी मधोमध हा राजवाडा आहे. याला राजवाडा पॅलेस असं म्हणतात आणि याच ठिकाणाहून संपूर्ण राज्याचा कारभार, होळकर राज्याचा कारभार या ठिकाणाहून चालायचा. या राजवंशाच्या पुरुषाची माहिती आणि सर्व महापुरुषांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं तपस्वी जीवन आणि त्यांची सेवावृत्ती यामुळे या राजवंशाची माहिती संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्धीस आलेली होती. ही त्या काळातीलच सागवानी बांधकाम केलेली आणि अतिशय कोरीव काम करून केलेली ही इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये आता या राजवंशाची माहिती देणारं हे संग्रहालय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मराठा साम्राज्याचे मुख्य आधारस्तंभ असलेले हे होळकर घराणे इंदोर येथे राहून मराठा साम्राज्याची वाढ आणि सेवा करत होते. त्यांच्या वैभवाची साक्ष देणारा हा राजवाडा त्या काळातील समृद्धीची, संपन्नतेची आणि वैभवाची साक्ष देत आजही आपल्यासमोर उभा आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत भेट देण्याचा योग आला.